वाशीमध्ये जरांगे पाटलांची मोठी सभा पार पडली. जरांगे पाटलांच्या सभेनंतर मात्र मराठा आंदोलकांनी एकच जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान मराठा आंदोलकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे यांनी, पाहूयात.
आज सकाळी राज्य सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चर्चा झाली, चर्चा सकारात्मक झाली आहे. आता फक्त आलं ते फक्त अध्यादेश. राज्य सरकार आदेश दिला तर आम्ही परत आम्ही आमच्या गावी जाऊ, अन्यथा आम्ही आझाद मैदानात जाऊ, असं मनोज जरांगे पाटील यांनी भाषणातून सांगितलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील पाठिंबा देण्यासाठी नांदेडमधून काही कार्यकर्ते मराठी बांधवाला आपण त्यांच्याच जाणून आज मनोज जरांगे पाटील यांनी भाषण केलं, जर राज्य सरकार आदेश दिला तर आम्ही परत जाईल, नाही अन्यथा आझाद मैदान. कसं बघता त्यांच्या याच्याकडे?
हो, आम्ही हे मागाय आलेलो आहोत, आम्ही की नाही येथून हटणार नाही आरक्षण मागल्याशिवाय. आमचा असा ठाम मत झाला, घर दारलं द्वार सोडलं समजा, मत घेणार म्हणजे घेणार आरक्षण. तू बोल.
तुम्ही नांदेडहून आलेला आहे, कधी निघालेला आहे आणि कशा प्रकारचा प्रवास होता तुमचा?
आम्ही 20 तारखेला नांदेडहून तळणी गावाहून निघालो आणि मुंबईला जाण्यासाठी जोपर्यंत हे सरकार आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. आम्ही अशी ठाम भूमिका घेतलेली आहे आणि आज आम्ही सगळं आमची जनता खवळलेली आहे. आमच्या लेकरा बाळाला फाशी घेतलेली आहे आणि ते उपाशी मरत आहेत. आमचे लेकरं शिकून सुद्धा त्यांना आरक्षण नाही, त्यामुळं आमचा सगळा मराठी वर्ग आता पेटलेला आहे. जोपर्यंत आझाद मैदानावर हे सरकार आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही तेथून आम्ही उठणार नाही. आम्हाला सरकारनं गोळ्याच काढो की आम्हाला तलवारीनं मारो, पण आम्ही जागा सोडणार नाही. ही आमची मराठ्याची भूमिका आहे. जय महाराष्ट्र.
राज्य सरकारकडून एक चांगली मागणी आहे, शाळे आणि कॉलेजात मोठ्या प्रमाणात फी वाढ असते, मराठीमध्ये फी जास्त लागते, पण राज्य सरकार ते मान्य करा. कसं बघता त्याच्या निर्णयाकडे?
नाही, राज्य सरकारनं फी मान्य करायला पाहिजे, कमी लावायला पाहिजे. जसं की OBC SC वर्गाला जसं आहे त्या पद्धतीनं आमच्या मराठा समाज बांधवांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा तेच नियम लागू करायला पाहिजे.
राज्य सरकारने मान्य करायला पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, 95% वाला पोरगा काल तलाठीचा रिझल्ट लागला, 175 वाला पोरगा गुणवत्ता असून देखील तो पात्र होत नाही, पण 125 वाला पोरगा पास होतो. मग आमच्या पोरानं काय काय केलं? ज्या मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले, अटक ते कटक, तंजावर ते पेशावर, अखंड हिंदुस्थानावर बेपनाह हुकूमत गाजवली, ज्या